ऑफिस संपल्यानंतर कुठे जायचं, थोडं मन रमवायचं म्हटलं की बागेचा विषय येतो. बागेत गेल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटतं आणि जवळच असलेली ही बाग छोटीशी आहे पण छान आहे. मुलं खेळतात, छानही वाटतं, मन थोडं प्रसन्न होतं आणि कामाच्या व्यापातून थोडंसं लक्ष दुसरीकडे कुठेतरी डायव्हर्ट करायला हा सगळ्यात सोपा इलाज वाटतो. इथे बऱ्याच गोष्टी खेळायला होत्या आणि या खेळाने तर लहानपणीचीच आठवण करून दिली. आम्ही इथे बागेमध्ये आलेलो आहोत आणि मस्त वातावरण आहे. सगळे छोटे छोटे मुलं दिसत आहेत इथे. छान छान खेळायला सुद्धा गोष्टी आहेत. छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. लहान मुलांची एनर्जीच अशी असते की खूप तुम्हाला एनर्जाईज झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे माणसाने नेहमी लहान मुलांमध्ये राहावं असं म्हणतात. बागेत आम्ही वेगवेगळे गेम्स बघत होतो. माझ्या मुलीला कशात बसवता येईल याचा विचार आमचा चाललेला होता. ही माझी मुलगी आहे, हा माझा नवरा आहे अक्षय. आणि झालं, आम्ही निघालो. बाउन्सिंगच्या या गेममध्ये तिला काहीच कळत नव्हतं आणि ही छोटी मुलगी तिच्या भोवती नाचत होती, मात्र ती घाबरून गेली आणि बाबा बाबा करायला लागली. मग आम्ही घरी जायला परत निघालो. अच्छा, बाय.